कि कोई चिल्लाकर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्लाकर चला गया, कोई चीख कर चला गया, एक बच्चा स्कूल के बाहर बैठकर इस देश की तकदीर लिख कर चला गया. असे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी अभिवादन करतो. संध्याताई, मला असं वाटतं की सभेसाठी ज्यांनी ज्यांनी आयोजनामध्ये मदत केली आहे त्या सगळ्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण खूप कठीण गोष्ट आहे. आणि या रस्त्याने आता चालू भारतीय जनता पार्टीची मोठी बावनकुळे साहेबांच्या सभेमध्ये काही वेळात सभा होणार आहे. ज्या वेळेला मी सभेला आलो त्यावेळेला सभेच्या खुर्च्या खाली होत्या, पण या ठिकाणी संध्याताईंच्या माध्यमातून आणि त्यांच्या कार्याच्या माध्यमातून खुर्च्या भरल्या होत्या, खुर्च्या कमी जात होत्या, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवल्या. मी फार काही जास्त बोलणार नाही, मला काही भाषण येत नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य साध्या गावठी भाषेमध्ये बोलतो आणि मला ज्या गोष्टी पटतात आणि ज्या पटत नाही त्या लोकांसमोर मांडण्याचं काम करतो. पहिली गोष्ट, मी कोणाला घाबरत नाही बोलण्याच्या बाबतीत की माझ्यावर कोणी काही म्हणेल की तुम्ही हे शब्द कसे वापरले किंवा काही, मला जे वाटतं ते मी बेधडक बोलतो. भले तर देऊ कासेची लंगोटी, नाताळाचे माती, अनुकाठी संत तुकाराम महाराजांना मानणारे आम्ही लोक आहोत. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मान्यले नाही बहुमता. म्हणून जे सत्य आहे ते मी मांडण्याचं काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे येणाऱ्या वीस तारखेला या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका, कामठी विधानसभेमध्ये सुद्धा निवडणूक आहे. त्या अनुषंगाने जागोजागी आपल्याला सभा पाहायला मिळतील. आपले उमेदवार कसे, आपले उमेदवार कसे असले पाहिजेत, आमच्या उमेदवाराने हे केलं ते केलं, आमच्या सत्तेने हे केलं, तुम्हाला सत्तेत आल्यानंतर पंधराशेचे एकवीसशे करू, तेवीसशे करू आणि तीन हजारे करू, असं भीक देण्याचं आश्वासन सुद्धा याच महाराष्ट्रामध्ये सध्या सुरू आहे. अशा पार्श्वभूमीमध्ये आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आज या महाराष्ट्राला कोणत्या सरकारची गरज आहे. जे सरकार या देशामध्ये शेतकऱ्यांचा विचार करत नाही, जे सरकार या देशातल्या शेतकऱ्यांना फासावर लटकांना कधी रडलं नाही, पण फडणवीस साहेब लोकसभेमध्ये नऊ सीटा आला म्हणून ढसाढसा रडायला लागले. या देशात शेतकरी जेव्हा फासावर लटकते तेव्हा रडत नाही. शेतकऱ्याची परिस्थिती म्हशीसारखी झाली आहे. मग शेपूट घालून घालून दमते पण पाठीवरचा कावळा उडत नाही. तसं या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या डोक्यातून अजूनही आत्महत्येचा विचार जात नाही, त्यांची कर्जमाफी होत नाही. आजचीच बातमी आहे, महाराष्ट्रातल्या रेल्वे स्थानकावर वायफाय लावण्यासाठी मोठा निधी महाराष्ट्र शासनाने दिला, पण त्याच्यापेक्षा कमी निधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी लागत होता. पण शेतकरी यांना महत्वाचे वाटत नाही, यांना इंटरनेट महत्वाचं वाटते, वायफाय रेल्वे स्टेशनवर.
यांना या देशातले युवक बेरोजगार महत्वाचे वाटत नाही, यांना युवकांच्या हातामध्ये दिलेले झेंडे महत्वाचे वाटतात. आमच्या हातात धर्माधर्माचे झेंडे देऊन आम्हाला अयोध्येला पाठवून द्यायचं. माझ्या गावामध्ये एक मुलगा ज्याच्या घराला टिनाचं छप्पर आहे, पण त्याच्या डोक्यात धर्माची अशी नशा या लोकांनी टाकली की तो स्वतःचं टिनाचं छप्पर सोडून रामाचं भव्य मंदिर बनवायसाठी अयोध्येला गेला. स्वतःच्या घराकडे आम्हाला लक्ष द्यायला वेळ नाही, एवढी नशा आमच्या डोक्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला जातो. या महाराष्ट्रात किंवा या देशात आजपर्यंत देशाच्या कधीच दंगली झाल्या नाही, धर्माच्या कधीच दंगली झाल्या नाही. आजपर्यंत हिंदू मुस्लिम सगळे भाऊ भाऊ म्हणून जगत होते, पण या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या शासनामध्ये कित्येक दंगली झाल्या, महाराष्ट्रामध्ये कित्येक जातीय दंगली झाल्या. मला हे सांगायचं आहे की आपल्याला या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. सन्माननीय बावनकुळे साहेब मागील पंधरा वर्ष आमदार होते, पाच वर्ष टेकचंदजी सावरकर आमदार होते. त्यांचं प्रमोशन तुम्ही बघा. आता मी एक बॅनर पाहिलं तिकडे, तिथे लिहिलं होतं भाजप महायुती म्हणजे महाराष्ट्राची गती. बरोबर आहे, महाराष्ट्राची गती नाही, महाराष्ट्राच्या गती, लोकांच्या गती, आमच्या जीवाच्या गती आहे. तुम्ही शेतकऱ्यांचा सोयाबीन बाहेरून बोलवता आणि सोयाबीनचे भाव वाढत राहिले की दुसऱ्या देशातून सोयाबीन तेल बोलवता. डाळीचे भाव वाढत राहिले की डाळ बाहेरच्या देशातून बोलवतात. कांद्याचे भाव वाढत होते तर कांदा बाहेरून बोलवला, कापसाचा भाव वाढत होता तर कापसाचं बिया ऑस्ट्रेलियातून बोलवलं. आमचा कास्तकार कमवत नाही का? आमचा कास्तकार इथे कापूस कमवू शकत नाही का? पिकवू शकत नाही का? पण तरी सुद्धा बाहेरून बोलवलं. म्हणजे शेतकऱ्यांचं एकही हित यांनी केलं नाही. मग अशा वेळेला यांना आपल्या आपलं मतदान कशाला पाहिजे? यांनी मतदानासाठी पण बाहेर देशातून लोक बोलवायचे आणि त्यांच्यातून मतदान करून घ्या. सरळ गोष्ट आहे, जर शेतकऱ्यांच्या हिताचं जर सरकार नसेल तर आपण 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 सुद्धा यांचं हित बघायचं नाही. आता यावेळेला आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की या भारतीय जनता पार्टीच्या शासनकालात तुम्ही बघा, सन्मान्य बावनकुळे साहेबांचं आता मा जगदंबेचा वाघ मैदानात म्हणून एक मोठं पोस्टर आहे. नक्कीच ते वाघ असतील, पण जर ते वाघ आहेत तर मग कामठीमध्ये असणारे डुकरं आजपर्यंत या वाघाला पाहून पाहून का नाही पळाले? या प्रश्नाचं उत्तरही मला बावनकुळे साहेबांनी दिलं पाहिजे. हा, तुम्ही म्हणता आम्ही कामठी विधानसभेचे बाप आहोत, पण याच कामठी विधानसभेमध्ये पन्नास हजार बेरोजगार युवक आहेत. त्याचा पाप तुम्ही आपल्या डोक्यावर घ्या आणि नंतर स्वतःला बाप म्हणा. बावनकुळे साहेब, आमच्या फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्राची एवढी अधोगती करून ठेवली आहे की महिलांना पंधराशे देऊन तुम्ही लाडकी बहीण म्हणता, पण याच औरंगाबाद मध्ये महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यात एक पोरगी बसच्या पास साठी पैसे नाही म्हणून आत्महत्या करते. त्यावेळेला तुम्हाला तिथली लाडकी बहीण दिसत नाही का? तुम्हाला निवडणूक हारले की तुम्हाला लाडकी बहीण आठवते, तुम्हाला महिलांना आपलं करायसाठी लाडकी बहीण आठवायला लागते. आजही या महाराष्ट्रातली बहीण भाजीमध्ये तेल कमी पाणी जास्त टाकून जाते, मामा भाच्याच्या सगळ्या शाळा बंद करते. भावजीचे किराया भरून, तेल आणून, पेट्रोल भरून खिसे रिकामे होते. तरी मला सांगा बहीण लाडकी कशी होते? यांनी बहीण नेमकी लाडकी केली कशी आणि कोणाच्या फायद्यासाठी याचाही विचार आपण केला पाहिजे. एक कवी आहे, फार सुंदर लिहितात. फडणवीस साहेबांसाठी त्यांनी लिहिलं होतं की फडणवीस साहेब तुमच्याकडे कोणता आहे साबण? तुम्ही पाहिलं भारतीय जनता पार्टीमध्ये कोणीही गेला की साबणाने धुवून पांढराच होतो. फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं अजित पवार चक्की पिसिंग, त्यांच्याच सोबत सत्ता स्थापन केली. फडणवीस साहेबांनी म्हटलं होतं अशोक चव्हाणांना जैलात टाकू, त्यांनाच नांदेडमधून खासदारकीची तिकीट दिली. फडणवीस साहेब तुमच्याकडे कोणता आहे साबण? आमची म्हैस वांजोटीन तुमचा आल्या गाभण. फडणवीस साहेब तुमच्याकडे कोणता आहे साबण? आमची म्हैस वांजोटीनं तुमचा आल्या गाभण. धर्मांधतेची नशा अशी काय दाटली, बेरोजगार झाले युवकांना अर्थव्यवस्था फाटली. बघा तुम्ही अर्थव्यवस्थेचे हाल. धर्मांधतेची नशा अशी काय दाटली, बेरोजगार झाले युवकांना अर्थव्यवस्था फाटली. आता याले शिवाले कोणता अनुदाबन? फडणवीस साहेब कोणता, फडणवीस साहेब कोणता वापरता साबण? आमची म्हैस वांजोटीनं तुमचा आल्या गाभण. देशाचे तुकडे कसे जोडू, मणिपूरचे तुकडे कसे जोडू, पुस्तकावरचा जीएसटी कोणत्या खोडरबरनं फोडू? जीएसटी पुस्तकावर आहे. ज्या लक्झरी कार असतात ना, मोठ्या कार, त्याच्यावर जीएसटी नाही आहे, तुमच्या लेकराच्या पुस्तकावर जीएसटी आहे. देशाचे तुकडे कसे जोडू, मणिपूरचे तुकडे कसे जोडू आणि पुस्तकावरचा जीएसटी कोणत्या खोडरबरनं फोडू? सहा हजार वर्षात शेतकरी सांगा कसा जगन? फडणवीस साहेब तुमच्याकडे कोणता आहे साबण? आमची म्हैस वांजोटीन तुमचा हल्या गाभण. त्या प्रश्नाचे उत्तर आपण शोधा. आज महाराष्ट्राची परिस्थिती आपल्याला लक्षात येईल. धर्माच्या नावावर खेळ केले जातात. अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टीने राम मंदिर बांधलं, मग का बरं अयोध्येत पडले? अयोध्येमध्ये भारतीय जनता पार्टी निवडून येऊ शकली नाही. सीता भी परेशान है बीजेपी के काम से, कहती है सारे पैसे खा गए मेरे पति के नाम से. सगळे पैसे खाण्याचं काम यांनी केलं आहे. एक रस्ता बनवायचा, तो उकरायचा, पुन्हा बनवायचा, पुन्हा उकरायचा, त्याचा टेंडर आपल्याच नातेवाईकांना द्यायचं. अशीच परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आज कित्येक शाळा बंद केल्या जात आहेत, प्रायव्हेट शाळांना संधी दिली जात आहे, सरकारी शाळा बंद आहेत. तुम्ही पहा, पन्नास हजार एक लाख रुपये फीसवाल्या शाळा सुरू आहेत आणि तिथे तुम्ही पोराचं ऍडमिशन करायला जा, तुम्हाला विचारतात तुम्हाला किती येते. आपल्या शिकवायचं लेकराले आहे आणि प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ही परिस्थिती आधी नव्हती, ही परिस्थिती याच्या आधी कधी झाली नाही. सरकारी शाळांमध्ये सुद्धा चांगले चांगले अधिकारी घडले, मोठे मोठे सायंटिस्ट घडले, पण या लोकांचं काम आता सरकारी शाळा बंद करण्याचं झालेलं आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आपण शोधलं पाहिजे. बावनकुळे साहेबांसाठी माझा एक पुन्हा प्रश्न आहे. तिथे प्रत्येकाचे मुलं कामं करतात, कष्ट करतात, पैसे कमवतात, पाच हजार दहा हजार महिना कमवत असतील.
बावनकुळे साहेबांच्या मुलाच्या नावावर सहाशे ते सातशे कोटी रुपयांची संपत्ती आहे. मला प्रश्न विचारायचा आहे की एवढी संपत्ती त्यांनी घरी बसल्या कशी कमावली? एखादी स्कीम असेल तर आम्हालाही सांगा, आम्ही लावण्याचा प्रयत्न करू, कारण आम्हालाही पैसे कमवायचे आहेत. खऱ्या अर्थानं आपल्याला फक्त लुटण्याचं काम केलंय, आपल्याला फक्त खोटे आमिष दिले जातात, तुम्ही असं करा तुम्हाला हे देऊ, तुम्ही तसं करा तुम्हाला ते देऊ, पण विकासाच्या नावावर आज बघा हे सिमेंटचे जेवढे रस्ते आहेत, हे, हे माझं वाक्य लक्षात ठेवा, येणाऱ्या वीस वर्षात जर नागपुरामध्ये सिमेंटचे रस्ते वाढत राहिले तर येणाऱ्या दिवसात नागपूर हे बुडल्याशिवाय राहणार नाही. आजही एक पाऊस आला तरी तुमच्या घरापर्यंत पाणी येते. याच्या आधी पाऊस नाही आले का मुसळधार? याच्या आधी ढगफुटी नाही झाली का? पाऊस आला, पाऊस घरापर्यंत आला, पण आज परिस्थिती या सिमेंटच्या रस्त्यांमुळे जमिनीची जे पाणी शोषण्याची क्षमता असते ते कमी करण्याचं काम केलं आहे. लोकांसाठी कोणताच विचार हे लोक करत नाही, त्याच्यामुळे आता आपल्याला सुद्धा यांचा विचार करायचा नाहीये. आता विचार कोणाचा करायचा आहे? सुरेश भाऊ भोयर यांचा विचार करायचा आहे. तीस तीन नंबरचं बटन आहे ते दाबून आपल्याला या दोन नंबरचं काम करणाऱ्यांना बाजूला करायचं आहे आणि एक नंबरचं सर्वसामान्यांचं सरकार आपला आणायचं आहे. हा वादा आपण सगळ्यांनी या ठिकाणी केला पाहिजे. आणि येणारी वीस तारीख ही परिवर्तनाची तारीख आहे, आपल्याला बदल करायचा आहे. हा परिवर्तन आपल्याच माध्यमातून होऊ शकते. दोन हजार एकोणवीस ला थोडं मागे पडलो, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आपण परत प्रयत्न करू, परत लढू, परत उभे राहू आणि या वेळेला सन्मान्य सुरेश भाऊ भोयर यांना शंभर टक्के निवडून आणू, एवढा आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. माझे जे मुद्दे होते, माझे जे प्रश्न होते तेच प्रश्न आपापसात विचारा, आपल्या शेजाऱ्यांना विचारा, आपल्या मित्रांना विचारा. अशाच पद्धतीने वीस तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. एवढंच बोलतो, शेवटी जाताना फक्त एवढंच म्हणतो की मैं मुर्दों का हरदम साथी, मुझसे मुर्दे मिलते हैं, जब जब मैं अंगार लूं तो जले हुए भी जलते हैं. दोस्तों तुम मेरा इतना सा काम करवा लेना, एक दिया जलवा कर घर को अपने ले जाना. याद रखो ये दुनिया वालों, मैं उस माटी का बेटा हूँ, देश के खातिर फांसी चढ़ा उस भगत सिंह से छोटा हूँ. मनपूर्वक धन्यवाद.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.